देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केल्यामुळे आमदार चित्रा वाघ यांना त्यांनी केलेली पोस्ट डिलीट करावी लागली. नेमकं काय घडलं जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपुरातील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला उद्धव ठाकरेंवरती निशाणा साधला होता. इंडिगोवरून माध्यमांनी देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारला होता. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्धव ठाकरे इंडिगो विमानाने येत नाही, ते ज्या विमानात फिरतात त्याला यायला काहीच अडचणी नाही. आणि जर तेही नको वाटलं असेल तर शिंदे साहेबांनी आणि मी समृद्धी महामार्ग बनवला आहे, वाटलं तर गाडी पाठवून देतो, असं म्हणत फडणवीसांनी उद्धव ठाकरेंच्या प्रायव्हेट जेटवरून त्यांच्यावरती टीका केली होती. दुसरीकडे भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी एक पोस्ट केली. या पोस्टमध्ये प्रायव्हेट जेटमधून नागपूरला दाखल झाल्याचे चित्रा वाघ यांनी सांगितलं. यासोबत काही फोटो त्यांनी शेअर केले होते. त्यामध्ये आमदार प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, सुमित वाघमोडे आणि भाजपचे माध्यम समन्वयक दिसत होते. पण फडणवीसांनी टीका केल्यानंतर त्यांनी ही पोस्ट डिलीट केली. एकीकडे देवेंद्र फडणवीस ठाकरेंना त्यांच्या प्रायव्हेट जेटवरून टीका करतात, तर दुसरीकडे त्यांचेच खास शिलेदार असलेले चित्रा वाघ, प्रसाद लाड प्रायव्हेट जेटमधून येतात. विरोधी पक्षातील नेत्यांना सल्ला देणारे फडणवीस मात्र त्यांच्या आमदारांना सल्ला का देत नाही, असा प्रश्न उपस्थित केला जाऊ शकतो. या प्रकरणावरून विधानसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी गदारोळ होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.